आयपीएल क्रिकेट मॅचवर सट्टा घेणाऱ्या एकाला अटक. आयपीएल क्रिकेट मॅचवर सट्टा घेणाऱ्या एकाला एलसीबीच्या पथकाने अटक केली असून त्याच्याकडून तेहतीस हजार चारशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. रमजान जब्बार सतारमेकर, वय पस्तीस, राहणार शनिवार पेठ, सतारमेकर गल्ली, मिरज असे त्याचे नाव आहे. एलसीबीच्या पथकाला मिरजेतील नागोबा कट्टा येथील संगीत महल दुकानाच्या परिसरात एक जण त्याच्या मोबाईलवर आयपीएल क्रिकेटच्या गुजरात टायटन्स विरुद्ध पंजाब किंग या मॅचवर सट्टा घेत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार एलसीबीच्या पथकाने परिसरात सापळा लावून एक जण मोबाईलवर संशयितरित्या काहीतरी करीत असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे क्रिकेट बेटिंगकरता लागणारे ॲप्लिकेशन आढळून आले आहे. त्याच्या खिशात रोख पंधरा हजार चारशे ऐंशी रुपये मिळाले असून त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने समाधानकारक उत्तरे दिली नाहीत. पोलीस चौकशीत त्याने सट्टा घेत असल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. त्याच्या विरोधात मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi News Network.